थोडा वेळ विश्रांती करू.
प्रत्येक आई बापाचं कर्तव्य आहे.
हा पुंडलिक आता सदैव आपल्या आई वडिलांची सेवा करणार आहे. मला अन्य काही नको. या आई,
आई बाप हे दैवत माझे, आई बाप हे, आई बाप हे, आई बाप हे दैवत माझे, असता माझ्या घरी, हो असता माझ्या घरी.
सदैव हा पुंडलिक आपल्या आई वडिलांची
जाऊ मी काशीपुरी, कशाला जाऊ मी काशीपुरी, कशाला जाऊ मी काशीपुरी. तुझा देव येतो तुला भेटण्यास, तुझा देव येतो
आई वडील दैवत माझे, तुझा विश्वास अन्य श्रेष्ठ
भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, चंदनाचा देह उठी उगाडीन, ज्ञानदीप माझा लावी पंचमात.
भक्त आणि भक्त
तुझा देव येतो तुला भेटण्यास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा बोलतो सुहास.
अरे पुंडलिका, पुंडलिका,
कोण बरं मला हाक देतोय?
तुझा देव गोपाल कृष्ण तुला हाक देतोय.
कोण? माझा देव?
हो.
देवा क्षमा कर रे या पुंडलिका.
का म्हणून?
कारण हा पुंडलिक एका महत्वाच्या कर्तव्यात मग्न आहे.
म्हणे
त्यावेळी हा पुंडलिक तुला नाही रे भेटू शकत.
म्हणे देवा तुला मी भेटू शकत नाही, महत्वाच्या कर्तव्यात कडवून गेलोय. असं कोणतं महत्वाचं कर्तव्य करू लागलास?
देवा, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय.
हा, अरे वा, आई वडिलांची सेवा कधी पूर्ण होईल?
देवा, हे मलाही ज्ञात नाही रे, कारण जोपर्यंत माझ्या आई वडिलांची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा तुझा भक्त पुंडलिक तुला नाही रे भेटू शकत.
हा, पण पुंडलिक, मी जो इथपर्यंत आलोय ना, तुला भेटल्याविना माघारी जाणारच नाही. तेव्हा सांग, तोपर्यंत या देवानं करावं ते काय?
देवा, तुझं म्हणणं आहे की तू भक्त पुंडलिकाला भेटल्याशिवाय जाणार नाही, पण जर चारी बाजूला पाहिलं असेल तर पावसामुळं दलदल निर्माण झालेली आहे आणि या विश्वाच्या देवाला हा पुंडलिक या दलदलीत नाही रे उभा करू शकत, कारण या दलदलीचा उपद्रव माझ्या देवाला होणार आहे.
हा, अगदी खरं. हा, हो. हा. हो.
जोपर्यंत माझं कर्तव्य पूर्ण होत नाही तोपर्यंत देवा हा पुंडलिक तुला ही वीट देतोय, तोपर्यंत तू या विटेवर उभा राहा, या विटेवर उभा राहा.
हा. जशी तुझी इच्छा.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी,
बाबा, आई, बाबा, पहा, माझा देव, आपला देव आपल्याला भेटण्यासाठी आतुर झालाय.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी,
आपला देव आपल्याला भेटण्यासाठी.
करकटावरी.